नुसत्या कैरीच्या नावाने तोंडाला पाणी सुटतं, पण कैरीपासून बनणारा पदार्थ बनवला तर अगदी वर्षभर खाऊ शकाल. कैरी म्हटले की फक्त सीझनपुरते मिळते, पण नंतर खायचं म्हटलं की आपल्याला असं वाटतं कैरी आता नाही आहे, सीझन जेव्हा येईलच तेव्हा खायला मिळेल, असं काही नाही. असा हा जर मुरंबा तुम्ही बनवून ठेवला तर वर्षभर खाऊ शकाल. जेव्हा तुमची इच्छा होईल तेव्हा तुम्ही कैरीचा मुरंबा काढून तुम्ही ताटामध्ये घेऊ शकता. अगदी कोरडा जरी खाल्ला तरी याचा स्वाद इतका छान आहे, इतकी चव भन्नाट आहे, तर नक्की बनवा. आधी मस्त कलर आलेला आहे, कलर बघूनच तोंडाला पाणी सुटलंय ना, मग नक्की बनवा. कसा बनवला व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कैरीचा मुरंबा कसा बनवायचा ते पाहणार आहे. हा जो कैरीचा मुरंबा आहे अगदी वर्षभर टिकतो. एखाद्या हवाबंद भरणीमध्ये तुम्ही भरून ठेवला तर वर्षभर तुम्ही खाऊ शकाल. आणि कैरीचा सीझन आहे तोपर्यंत आपण कैरीपासून काही ना काही बनणारं खात असतो, पण कैरीचा सीझन संपला की त्यावेळी आपल्याला कैरी मिळत नाही. त्यावेळी खायची म्हटलं तर तुम्ही जर असा मुरंबा बनवून ठेवला तर तुम्ही नक्की खाऊ शकाल आणि ह्या कैरीचा आस्वाद घेऊ शकाल. या कैरीपासून आपण चटणी कशी बनवायची तीही पाहिलेली आहे, किंवा कैरीची डाळ कशी बनवायची ती सुद्धा पाहिलेली आहे. सर्वांची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खालती दिलेली आहे, तर नक्की ते व्हिडिओ सुद्धा बघा. मग वेळ न घालवता आपण हा कैरीचा मुरंबा कसा बनवायचा ते पाहूया.
कैरीचा मुरंबा बनवण्यासाठी मी ते एक कैरी घेतलेली आहे. पहिलं काय करायचं, कैरी स्वच्छ धुवून घ्यायची आणि सुक्या कपड्याने पुसून घ्यायची. त्यानंतर या कैरीची आपल्याला वरची साल काढून घ्यायची, ज्याने आपण बटाटा किसतो तर त्या साच्याने आपल्याला याची साल काढून घ्यायची. या अगोदरही आपण आवळ्याचा मुरंबा कसा बनवायचा तर त्याचा व्हिडिओसुद्धा पोस्ट केलेला आहे, तर तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. त्यानंतर कैरीची चटणी कशी बनवायची किंवा कैरी डाळ कशी बनवायची किंवा आंबेडाळी म्हणतात त्याला, तर त्याचाही व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे, तर त्याचीसुद्धा लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खालती दिलेली आहे, तर नक्की बघा. आता सगळी साल पहिली काढून घ्यायची. कैरीची सगळी साल आता काढून झालेली आहे आणि कैरीचा जो पुढचा भाग आहे तो थोडा सुरीने कापून टाकायचा आहे आणि ही कैरी आपल्याला आता किसून घ्यायची आहे. ही कैरी किसणीने किसताना आतमधली जी कोय आहे ती किसली नाही पाहिजे, याची दक्षता घ्यायची. हा जो कैरीचा मुरंबा आहे तुम्ही वर्षभर खाऊ शकाल. म्हणजे कैऱ्याचा सीझन आहे तोपर्यंत आपल्याला कैरी मिळते, पण नंतर वर्षभर तुम्हाला खावीशी वाटली कैरी तरी कैरी मिळत नाही. पण कैरीचा बनवलेला मुरंबा तुम्ही वर्षभर ह्या चाकू शकाल किंवा ह्याचा आस्वाद घेऊ शकाल. तर नक्की अशा पद्धतीचा तुम्ही मुरंबा बनवून बघा. आता छान आपली अशी कैरी सगळी किसून झालेली आहे, पण ही कैरीची जी किस आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे, म्हणजे परफेक्ट प्रमाण घेतलं तर आपला मुरंबासुद्धा व्यवस्थित होईल. तर या वाटीच्या प्रमाणाने मी 2 वाटी आपला हा किस भरलेला आहे, तर त्याचं प्रमाण आपण पुढे सांगणार आहे आपल्याला काय काय घ्यायचं आहे.
ज्या पॅनमध्ये तुम्हाला मुरंबा बनवायचा आहे त्या पॅनमध्ये आपण हा किस पहिला ओतून घ्यायचा आहे. कैरीचा जेवढा किस भरला तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे. म्हणजे जर आपला 2 वाटी कैरीचा किस भरलेला आहे, साखरसुद्धा आपण 2च वाटी घेणार आहे. तुम्ही घरातलं कोणतंही प्रमाण घ्या, वाटी घ्या, फुलपात्र घ्या किंवा ग्लास घ्या, त्यांनी मोजून घ्या आणि साखर पण तशीच घ्या. आता यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे इथे मी अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे आणि थोडेसे खडे मसाले टाकायचे. एक थोडीशी दालचिनीचा तुकडा घ्यायचा आणि 3 ते 4 लवंग टाकायचे. स्वाद छान येतो ह्या मुरंब्याला, म्हणून थोडंसं टाकायचं. अगदी तयार होऊन झालं ना त्यानंतर तुम्ही काढून टाकला तरी चालेल. जसे एखाद्या आमटीला आपण कढीपत्त्याची फोडणी देतो, जेवायला ताटा झालं की कढीपत्ता पहिला बाजूला करतो, तसं तुम्ही ही तुमच्या ताटामध्ये आलं तर ही खडे मसाले साईडला करू शकता, पण स्वाद त्या मुरंब्यामध्ये छान उतरतो, त्यामुळे चव पण छान लागते. आता हे पूर्णपणे आपल्याला साखर याच्यामध्ये विरघळून द्यायचे आहे. म्हणजे हे जे साखरेचं पाणी सुटतं आणि कैरीला पण पाणी सुटतं, त्याच्यामध्ये ही कैरी आपली छान मस्त शिजून जाते आणि याचा मुरंबा तयार होतो. कंटिन्यू आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जे सुटलेलं पाणी आहे पूर्णपणे आटत नाही तोपर्यंत आपल्याला झाकण ठेवून हे शिजवून घ्यायचं आहे. हे कैरी चांगली शिजली पाहिजे तेव्हाच ही वर्षभर छान टिकेल. गॅस स्लोच ठेवायचा ही प्रोसेस करताना, म्हणजे जेणेकरून जळणार नाही आहे. मी पॅनवरचं झाकण काढलेलं आहे, साखरही पूर्णपणे विरघळलेली आहे आणि आपल्या मुरंब्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आपला मुरंबा तयार झाला का नाही ओळखायचा कसा किंवा पाहायचा कसा, तर हे परतून झालं की एखादं उलातनं घ्यायचं किंवा एखादा चमचा घ्यायचा, चमच्यावर थोडंसं घेऊन बघायचं, थोडीशी फक्त अशी तार आली पाहिजे. जसं आपण एक तारी पाक बघतो एवढा आपल्याला नाही पाहिजे, पण थोडीशी तार आली की समजायचं आपला मुरंबा तयार झालेला आहे. आता पूर्णपणे हे आटवायची अजिबात गरज नाही. थंड झाल्यावर हा मुरंबा परत अजून घट्ट येतो आणि कलरसुद्धा अजून डार्क येतो, त्यामुळे मुरंबा खायलाही छान लागतो आणि वर्षभरसुद्धा टिकतो. आता बघा मुरंब्याचा कलर थंड झाल्यानंतर कसा छान आला आहे, असं वाटतं की आपण गूळ टाकून हा बनवलेला आहे, एवढा सुंदर कलर आलेला आहे. आता कोणत्याही हवाबंद भरणीमध्ये तुम्ही भरून ठेवा आणि वर्षभर खा. इतका मस्त मुरंबा आहे. मी एका कैरीचा मुरंबा बनवलेला आहे, त्यामुळे मी छोट्या भरणीमध्ये भरून घेणार आहे. किती छान वाटतं बघा. आंब्यापासूनही बनणारी आपण भरपूर काही रेसिपी केलेल्या आहेत, लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती दिलेली आहे, तर ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा. पण मी बनवलेली आजची कैरीच्या मुरंब्याची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा कैऱ्यांचा सीझन आहे, तर कैऱ्यांच्या सीझनमध्ये अशा कैरीचा हा मुरंबा बनवून बघा, तर वर्षभर खाऊ शकाल. अगदी एकच भाजी असली आणि तोंडी लावायला जर हा मुरंबा घेतला तुमच्या तोंडाला छान अशी मस्त चव येणार आहे. नक्की बनवून बघा. माझ्याकडे तर वर्षभर टिकणार नाही, कारण छोट्याशा भरणीमध्ये आहे, 8 दिवसात संपून जाईल, कारण कोरडंसुद्धा खायला खूप छान लागतं. तर नक्की बनवताय ना? शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद.
मग कसा वाटला तुम्हाला हा कैरीचा मुरंबा? जर आवडला असेल तर नक्की बनवून पहा आणि वर्षभर खात राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याच्याच बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया असाच एखाद्या मस्त नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत गुड बाय.